नमस्कार. यूट्यूबच्या या जमान्यामध्ये वाचाल तर वाचा आणि यूट्यूबच्या या जमान्यामध्ये ऐकाल तरीसुद्धा वाचाल. यूट्यूबच्या या जमान्यामध्ये आज जरी यूट्यूबचा जमाना असला तरीसुद्धा सर्वांनी वाचन करायचं आहे, नवीन नवीन विषयांची माहिती घ्यायची आहे आणि यूट्यूबवरचे माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वांनी ऐकायचे सुद्धा आहे. त्यामुळे तुमच्याच ज्ञानामध्ये भर पडणार आहे. नमस्कार, मी ज्योतिषाचार्य वास्तुनिम्रो महागुरु चारूशिला कांबळे आपले आदिशक्ती गुरुकुलमध्ये स्वागत करत आहे. 5 मे 2024 रोजी आदिशक्ती गुरुकुलचे एक भव्य दिव्य असे अधिवेशन सासवड येथे झाले आणि त्याच ठिकाणी त्याच वेळी माझ्या दोन पुस्तकांचे प्रकाशन झालेले आहे. त्या पुस्तकांचं नाव, पहिल्या पुस्तकाचं नाव अंकशास्त्र आणि मोबाईल न्यूमरॉलॉजी आणि दुसऱ्या पुस्तकाचं नाव विश्व आकर्षण अर्थात लॉ ऑफ अट्रॅक्शन. या दोन पुस्तकांचं प्रकाशन या कार्यक्रमात झालं. त्यामधील पहिला लॉट पूर्णपणे संपलेला आहे. माझ्या सर्व विद्यार्थ्यांनी आणि इतर अनेक श्रोत्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं मला प्रतिसाद दिलेला आहे. आता दुसऱ्या लॉटची सुरुवात होत आहे आणि त्यामुळे हे जे पुस्तक आहे अंकशास्त्र आणि मोबाईल न्यूमरॉलॉजी यामध्ये खरंच खूप माहितीपूर्ण माहिती दिलेली आहे. सर्वांनी हे पुस्तक विकत घ्या. याची किंमत 375 रुपये आहे, Discount 75 रुपये आहे आणि Discount देऊन याची किंमत फक्त 300 रुपये असणार आहे. या पुस्तकाची पानं 200 आहेत. या पुस्तकामध्ये काय काय आहे याबद्दल थोडक्यात माहिती देते. खरं तर अनुक्रमणिका मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, परंतु तरीसुद्धा या विषयामध्ये खूप काही नाविन्य आहे आणि म्हणून मी यातील अंतरंगातील जे काही अनुक्रमणिकेमधील जे काही विषय आहे ते मी आपणासमोर मांडत आहे. खरं तर अंकशास्त्र हा खूप मोठा विषय आहे आणि म्हणूनच त्याच्या अंतरंगामध्ये गेल्यावर काय आपल्याला पाहायला मिळेल आणि म्हणून अंकशास्त्राच्या अंतरंगात हा विषय या ठिकाणी घेतलेला आहे. अंकशास्त्राप्रमाणेच मोबाईल न्यूमरॉलॉजीच्या सुद्धा अंतरंगात शिरल्यानंतर आपल्याला अनेक चांगल्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत. काय आहेत हे विषय आणि म्हणून हे विषय समजून घेण्याच्या दृष्टिकोनातून अंकशास्त्राच्या अंतरंगात आणि मोबाईल न्यूमरॉलॉजीच्या अंतरंगात अशी ही दोन प्रकरणं सुरुवातीलाच दिलेली आहेत.
नेहमीप्रमाणे अंकशास्त्राचा इतिहास सुद्धा सांगितलेला आहे. या अंकशास्त्रामुळे नशिबात बदल होतो का असा प्रश्न अनेकांना पडतो आणि त्यासाठी सौदाहरण ते मी सांगितलेलं आहे. अंकशास्त्रामुळे जीवनात बदल कसा होतो हे सांगितलेलं आहे. अंकशास्त्रामध्ये अनेक तज्ज्ञांनी आत्तापर्यंत मार्गदर्शन केलेलं आहे, परंतु त्यामध्ये किरोचे अंकशास्त्र खूप जणांनी त्याचा अभ्यास केलेला आहे, परंतु वैदिक अंकशास्त्र सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे किरोचे अंकशास्त्र आणि वैदिक अंकशास्त्र यामध्ये काय फरक आहे हे सांगण्यासाठी मी एक वेगळं प्रकरण लिहिलेलं आहे. 1 ते 9 मुलांकाबद्दलचे शुभ अशुभ परिणाम, 1 ते 9 भाग्यांक असतील त्याचे शुभ अशुभ परिणाम, वारानुसार भविष्यकथन, महिन्यानुसार भविष्यकथन, मुलांकानुसार भविष्यकथन, भाग्यांकानुसार भविष्यकथन यासारख्या अनेक प्रकरणं यामध्ये आहेत. एक मुलांक कोणाकोणाचा असतो, 2 मुलांक कोणाकोणाचा असतो, 1 ते 9 हे मुलांक आणि भाग्यांक नेमके कोणत्या जन्मतारखेचे असतात, खूप डिटेलमध्ये यामध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जर भाग्योदय घडवायचा असेल, काही नंबर मिस झालेले असतील तर आपण काही अंकशास्त्रानुसार यंत्र तयार करू शकतो आणि त्या यंत्रांचाही उपयोग कसा करायचा, ते यंत्र कोणते आहेत हे यामध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे तुमची जन्मतारीख आणि तुमचा स्वभाव, तुमच्या जन्मतारखेनुसार तुमचा स्वभाव कसा असू शकतो, मुलांकानुसार जोडीदाराची निवड कशी करणार आहात, भाग्यांकानुसार आणि मुलांकानुसार सुद्धा वैवाहिक जीवन कसे असू शकते, वैवाहिक जीवनामध्ये जोडीदाराची निवड करताना तुम्ही जोडीदाराची निवड कोणत्या व्यक्तीबरोबर तुम्ही लग्न कराल की ज्यामुळे तुमचा विवाह सुखी होईल, यासाठी अत्यंत डिटेल असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे अगदी नावाचं अद्याक्षर असेल तर त्या अद्याक्षरानुसार सुद्धा भविष्यकथन करता येतं आणि म्हणून नावाच्या अद्याक्षरानुसार भविष्यकथन आहे. पायथागोरस तत्व प्रणालीनुसार भविष्यकथन आहे. त्याचप्रमाणे मोबाईल न्यूमरॉलॉजी हा जो विषय आहे तर तो खूपच नवीन आणि फायदेशीर असा हा विषय आहे आणि म्हणूनच मोबाईल न्यूमरॉलॉजीचा नेमका फायदा काय आहे, भाग्यकारक मोबाईल नंबर घेण्यामागील नेमकं विज्ञान काय आहे, प्रत्येक अंकाचे गुणधर्म काय आहे. खरं तर हे अंक म्हणजे जणू काही एखाद्या राजाच्या दरबाराप्रमाणे आहेत. मग हा राजदरबार कसा आहे? 1 ते 9 अंकांमध्ये एक राजदरबार दाखवून दिलेला आहे आणि हा राजदरबार आपण आपल्या मोबाईल नंबरमध्ये घेत असतो. मग आपल्या मोबाईल नंबरमध्ये हा राजदरबार आपण योग्य पद्धतीनं घेतला पाहिजे आणि म्हणून ह्या राजदरबारामधील 1 ते 9 अंकांचं महत्त्व, हे अंक आपल्या मोबाईल नंबरमध्ये कसे असले पाहिजे, हे सर्व काही यामध्ये सांगितलेलं आहे. परंतु आता अलीकडे एक नवीन पद्धत निघाली आहे, ती म्हणजे चॉईस नंबर. चॉईस नंबर आपल्यासाठी योग्य आहेत का, ते कोणते घ्यायचे असतात, हा सुद्धा विषय या ठिकाणी मी चर्चेला घेतलेला आहे. त्याचप्रमाणे भाग्यकारक पासवर्ड जर घेतला तर मोबाईल नंबर न बदलता सुद्धा आपल्याला फायदे मिळवता येतात. तर हा भाग्यकारक पासवर्ड कशा पद्धतीनं घ्यायचा याबद्दल डिटेलमध्ये माहिती यामध्ये सांगितलेली आहे. जर तुम्ही भाग्यकारक मोबाईल नंबर जर घेतला तर त्याचे नेमके कोणते फायदे होतात, हा नंबर कसा घ्यायचा आणि त्यावेळी तुम्ही जुन्या नंबरचं काय करणार आहात. अशा वेळी जुना जो मोबाईल नंबर आहे तो सुद्धा वापरायचा असतो, परंतु त्याचा वापर कमी करायचा असतो. सर्वजण आपण सोशल मीडियाचा वापर करत आहोत आणि त्यामुळे सोशल मीडियावर तुम्ही त्या ठिकाणी व्हॉट्सअपवर किंवा फेसबुकवर तुम्ही सर्वांना सांगा की हा माझा नवीन नंबर आहे, कृपया मला यावर कॉल करा. लोक तुम्हाला नवीन नंबरवर कॉल करतात आणि तुमचा नंबर, तुमचा जुना नंबर बँकेला, आधार कार्डला जर जोडलेला असेल तर राहू द्या ना, काही दिवस राहू द्या तो नंबर. असं काही नाही की तुमचा तो नंबर, जुना नंबर ताबडतोब बंद केला पाहिजे असं नाही. फक्त नवीन आणि भाग्यकारक मोबाईल नंबरचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे असं सांगणं माझं यामध्ये आहे आणि ते मी तुम्हाला त्यामध्ये अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे भाग्यकारक मोबाईल नंबर जर वापरायचा असेल तर तुमच्यासारख्या अनेकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात आणि मग हे प्रश्न कोणते आहेत, तुमच्या मनातले प्रश्न काय आहेत मला माहिती आहेत, कारण जवळजवळ गेल्या 10 वर्षापासून मी हा व्यवसाय करत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक लोक भाग्यकारक मोबाईल नंबर बदलून घेण्यासाठी माझ्याकडे येत असतात आणि अशा वेळी प्रत्येकाच्या मनामध्ये कोणते प्रश्न असतात हे मला चांगले माहिती आहेत आणि म्हणूनच तुमच्या मनामध्ये असलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं सुद्धा या पुस्तकामध्ये दिलेली आहेत. तर असं एक अतिशय सुंदर असं हे पुस्तक मी आपल्यासाठी घेऊन आलेले आहे. अत्यंत कमी किमतीमध्ये हे पुस्तक आहे. अजूनही डिस्काउंट चालू आहे. हे पुस्तक तुम्ही माझ्याकडे पोस्टाने मी तुम्हाला पोस्टाने पाठवू शकते. पुण्यामध्ये काही दुकानांमध्ये ते विक्रीला सुद्धा ठेवलेलं आहे, परंतु तुम्ही मला तुमचा पत्ता पाठवला तर मी तुम्हाला पोस्टाने हे पुस्तक पाठवेन. ह्या पुस्तकाचं कव्हर पेज हे आपल्यासाठी या ठिकाणी मुद्दामच दाखवत आहे. हे अशा पद्धतीनं हे कव्हर पेज आहे. सगळ्यांना हे पुस्तक नक्कीच आवडणार आहे. त्याचप्रमाणे माझे आदिशक्ती गुरुकुल ज्योतिष संशोधन केंद्र हे चॅनलसुद्धा तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडणार आहे. सर्वांनी माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करा. धन्यवाद.